नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज अशाच एका दीपावलीच्या निमित्ताने नवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओचा विषय आहे नरक चतुर्दशी 2025. अत्यंत उपयुक्त असा माहितीपर व्हिडिओ आहे हा. चॅनलला पहिल्यांदाच आला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. या दिवाळीच्या अंतर्गत दिवाळी सणाचा पहिला महत्त्वाचा सण म्हणजेच नरक चतुर्दशी 2025. या सणाचे नेमकं या दिवसाचे महत्त्व काय हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर नरक चतुर्दशी म्हणजे अर्थातच रूप चौदस, छोटी दिवाळी ही कार्तिक कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरी केली जाते. या दिवशी भगवान श्रीकृष्णाने नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध करून लोकांना भयमुक्त केले असे पुराणात वर्णन आहे. म्हणून या दिवशी अंधारावर प्रकाशाचा विजय असा प्रतिकात्मक अर्थ केला जातो, म्हणजेच नरक चतुर्थी त्याला म्हटले जाते. नरक चतुर्दशी नेमकी कशी साजरी करावी हे आपण आता जाणून घेऊयात. सकाळी लवकर उठणे म्हणजेच ब्रह्मा मुहूर्त, अभंग स्नानाचा शुभ मुहूर्त असतो हा. पहाटे 5:30 वाजता ते 6:45 वाजेपर्यंत अभंग स्नानाचा मुहूर्त आहे. सूर्योदयापूर्वीचा काळ सर्वात श्रेष्ठ मानला जातो. सूर्योदयाच्या आधी उठणं हे शरीर आणि मन दोन्हींसाठी अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी ध्यान, प्रार्थना आणि स्नानासाठी ही अत्यंत उत्तम वेळ असते. नरक चतुर्दशीच्या निमित्ताने आपण ही माहिती सांगत आहे. नरक चतुर्दशीची खास परंपरा कार्टे फेडणे म्हणजे काय आहे ते आपण जाणून घेऊयात. या दिवशी पहाटे लवकर उठून अभंग स्नानाच्या आधी घराच्या उंबरठ्यावरती किंवा तुळशी वृंदावनाजवळ डाव्या पायाच्या अंगठ्याने कार्टे ठेचले जाते. कार्टे फोडून नरकासुराचा प्रतिकात्मक वध करत त्याच्या रूपात असलेली सारी कटुता, दुष्टता काहीशी नाहीशी करावी आणि त्यानंतर मंगल स्नानाने पवित्र व्हावे अशी एक प्रथा ही दिवसेंदिवस जुनी प्रथा आहे. नरक चतुर्दशीच्या दिवशी ही प्रामुख्याने केली जाते. नरक चतुर्दशीचे महत्त्वाचे महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊयात. भगवान श्रीकृष्णांनी या दिवशी नरकासुराचा वध करून लोकांची मुक्तता केली होती, म्हणूनच या दिवसाला नरक चतुर्दशी असे म्हटले जाते.
तरी सर्वांना या दीपावली पर्वाच्या मनपूर्वक शुभेच्छा. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ, स्पर्धा परीक्षेच्या संदर्भातील व्हिडिओ, सरळ सेवा, तलाठी भरती तसेच पोलीस भरती यांसारखी एक ना अनेक स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना उपयुक्त अशी चालू घडामोडी अंतर्गत माहिती उपलब्ध करून देणारा हा यूट्यूब चॅनल आहे. त्यामुळे आपल्या चॅनलवरती दिवसेंदिवस दिवसेंदिवस सबस्क्रायबरची संख्या देखील वाढत आहे. स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना अत्यंत उपयुक्त असा हा माहितीपर यूट्यूब चॅनल असून रोज आपण शॉर्ट व्हिडिओ म्हणजेच चालू घडामोडी अंतर्गत मराठी, इतिहास, भूगोल, चालू घडामोडी तसेच महत्त्वाच्या खेळाडूंची माहिती असे एक ना अनेक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण प्रसारित करीत असतो. त्याचाच विद्यार्थ्यांना फायदा होताना दिसून येत आहे. आता येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण टेट भरती म्हणजेच शिक्षक भरतीच्या संदर्भातील व्हिडिओ तसेच पोलीस भरती आणि तलाठी भरतीचे संदर्भातील अत्यंत उपयुक्त अशी माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण प्रसारित करणार आहोत. त्यामुळे चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.